नमस्कार, मी गिरिजा बोडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत.
कोरोची येथे वादातून युवकावर कटरने हल्ला, एक गंभीर जखमी. कोरोची येथे वादातून कटरने हल्ला करून एका युवकास गंभीर दुखापत केल्याची घटना घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रसाद विजय चव्हाण, वयवर्ष 25, राहणार कोरोची यांनी दिलेल्या फिर्यादीतून नमूद केले आहे की दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी सुमारे 10:45 वाजता अंकिता टेक्स्टाईल्स, चिंतामणी गणेश मंदिर समोर, विवेकानंद नगर, कोरोची येथे त्यांचा चुलत भाऊ अथर्व जितेंद्र चव्हाण याने कामगार सुमित यास काम सांगितल्याचा राग मनात धरून सुमितचा मित्र आरोपी सचिन उमाशंकर कुमार, वयवर्ष 34 याने त्यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली. त्यानंतर हातातील रेडियम कटरने अथर्व जितेंद्र चव्हाण यांच्या उजव्या हातावर व पाठीवर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेनंतर सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास महाराष्ट्र राज्य पोलीस फौजदार गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.